जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. गेल्या चौदा पंधरा महिन्यापासून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे मराठा आरक्षणासाठी आंदोलन आणि उपोषण करत आहेत. आंतरवली सराटी हे नाव अचानक चर्चेत आलं जेव्हा आंतरवली सराटी येथे पोलिसांचा लाठीचार्ज झाला. यामध्ये असंख्य मराठा आंदोलक जे होते, ज्यामध्ये स्त्रिया सुद्धा होत्या, पुरुष पण होते, यांच्यावर जेव्हा लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्ज नंतर अंतरवली सराटी अचानकच चर्चेत आलं आणि अचानकच अंतरवली सराटीचं महत्त्व वाढलं. मग तिथून पुढे शरद पवार अंतरवली सराटीमध्ये मनोज जरांगे यांना भेटायला गेले आणि बाबा काय ऊर्जा आहे सर्वांची बाबा असं म्हणत मनोज जरांगे यांनी शरद पवार यांची स्तुती केली. तेव्हाच अनेकांना कळलं होतं की हे आंदोलन आता इथून पुढं कोणत्या दिशेने जाणार आहे आणि नेमकं ते त्याच दिशेनं गेलं सुद्धा, हे वेगळं सांगायची गरज नाहीये. सात उपोषणं मनोज जरांगे यांनी केली. या सात उपोषणांचं फलित काय, तर महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. याचे अनेक उदाहरणं आहेत. यातलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे एका सभेमधून भाषण करत असताना मनोज जरांगे स्वतः बोललेले आहेत, लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागतंय म्हणून. लायकी नसलेले कोण हे मनोज जरांगे सांगणार आहेत परत एकदा. पत्रकाराने जेव्हा यांना प्रश्न केला की तुम्ही असं का बोललात की लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागतंय म्हणून, तेव्हा मनोज जरांगे म्हणले मी कुठे बोललो, हं, मी तर असं बोललोच नाही. शरद पवारांचा चेला ना, शरद पवारांचा माणूस, खोटं बोलणं तर माहीर असणार, त्यामध्ये घुमजाव करून टाकलं. ज्याप्रमाणे पवार घुमजाव करतात त्यांचा चेला सुद्धा घुमजाव करतो. यानंतर मनोज जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीपासूनच महायुतीला आणि खास करून devendra fadanvis यांना टार्गेट करायला सुरुवात केली. बामणी कावा हा मराठा द्वेषी आहे, याच्या मनामध्ये मराठ्यांबद्दल असूया आहे, हा मराठ्यांचा वैरी आहे, असं एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे यांनी केला. मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तो साफ फसला, साफ फसला. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि devendra fadanvis तुला बघूनच घेतो, तुला कचकाच दाखवतो, तुझ्या घंट्या आवळल्या ढँटड्यान टँटड्यान करणारी मनोज जरांगे अचानक बदलले आणि म्हणायला लागले की मनोज बघ बघा आम्हाला devendra fadanvis याच्याकडून फार अपेक्षा आहे आणि devendra fadanvis आमची समाजाची फसवणूक करणार नाहीत याची मला खात्री आहे. कसं काय एवढा बदल झाला अचानकच, मनोज जरांगे यांनाच माहिती. बरोबर, मनोज जरांगे यांनी नंतर जाहीर केलं की पंचवीस जानेवारीपासून मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे. अर्थात ते त्या दिवशी उपोषणाला बसले सुद्धा. मात्र तेव्हा त्यांनी जी घोषणा केलेली होती की एक लाख मराठा समाज बांधवांसोबत आपण अंतरवली सराटीमध्ये आंदोलनाला बसूया, तेव्हा तुम्ही तुमचे घरचे गाड्या, ट्रॅक्टर, बेसन, भाकरी, पीठ, तेल, तूप, मीठ सगळं घेऊन अंतरवली सराटीत या.
म्हणावी तशी गर्दी तिथं जमली नाही. यावेळी त्यांना रिस्पॉन्स थोडा कमी मिळाला. त्याचं कारण असं आहे, दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण लागू झालेलं आहे, लाखोंनी कुणबींचे सर्टिफिकेट सापडलेले आहे. मराठवाडा सोडून इतर महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी कुणबीकरण झालेलं आहे. आता यांची जी मागणी आहे की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी devendra fadanvis करूच शकत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जर करायची असेल तर तुम्हाला सुप्रीम कोर्टात जावं लागेल, तुम्हाला संसदेत जावं लागेल. संसदेमध्ये जाऊन तुम्हाला कायद्यामध्ये बदल करावे लागतील, अमेंडमेंट्स करावे लागतील, दोन्ही सभागृहांमध्ये ते मान्य करून घ्यावं लागेल आणि मग ते सुप्रीम कोर्टामधून तुम्हाला पारित करून घ्यावं लागेल आणि मग ते होईल. devendra fadanvis कसा दिलो? devendra फडणवीसच्या हातात असतंय का? एवढं सुद्धा कमी नाही का? कळतं, सगळं कळतं, पण मग जर हे कळलेलं आहे, हे जर लोकांना सांगितलं तर मग राजकारण कसं खेळायचं नाही का? हा, आता राजकारण खेळण्यासाठी यांनी एक नवीन फंडा सुरू केलेला आहे, तो म्हणजे काय, तर मी उपोषण थांबवलंय, उपोषणातून मी माघार घेतोय, मात्र आंदोलन थांबलेलं नाही आहे. आता इथून पुढून इथून पुढे झॅकपॅक आंदोलन चालू राहणार आहे. झॅकपॅक आंदोलन. आता हे झॅकपॅक आंदोलन नेमकं काय आहे हे समजून घ्या. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दोन तीन महिन्यांचा वेळ देतो, सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीची तरतूद करून टाका, ते सगळं मान्य करा, आमच्या ज्या आठ मागण्या आहेत त्या मान्य करा. आमच्या आठ मागण्या जर मान्य केल्या नाही तर आम्ही मुंबईला धडकू. आणि मुंबईला धडकून काय करणार? इतक्या संख्येनं मुंबईला जायचं, दोन करोड पाच करोड घेऊन जायचे म्हणे, पाचशे हजार ग्रुप तयार करू आपण, प्रत्येक ग्रुपमध्ये पन्नास पन्नास लाख लोक पाहिजे म्हणे, सगळे निघायचे म्हणे मुंबईला मायला ढांटा. मुंबईमध्ये जायचं, तिथं पोलीस आपल्याला अडवतील, पोलीस आपल्याला मारतील, पोलीस याव करतील आणि तेव्हा आपण manoj jarange बोलणार नाही, तेव्हा आपण काय करायचं? मात्र त्यांच्या वेळीच भानात आलं की पोलिसांच्या विरोधात जर काही बोललो तर इथंच जे उभे आहेत ना तेच दोन दांडके घालतील पहिले. खरं आहे मित्रांनो, त्याचं कारण आहे पुढे जे manoj jarange बोलले ते तर ऐका. बरं, आम्ही आम्ही आमच्यावर विश्वास नाही का तुमचा? आम्ही ते सांगतोय, जरांगे साहेबांवर तर विश्वास आहे ना, मराठ्यांचा जो नवा मुक्तीदाता आहे त्याच्यावर तर विश्वास आहे ना. बघून घ्या तुमचा मुक्तीदाता काय बोलतोय ते, आणि त्याच्यानंतर आम्ही काय बोलतोय ते सुद्धा नीट ऐकायचं.
आपल्याला जर पोलिसांनी मुंबईत जाताना हाणलं, त्यांना नाही, त्यांना त्यांना त्यांचा दोषच नाही. आपली इथं येऊन कुठे राव रपा रपा सगळं रक्त डोक्यात फोडू फोडू काढले आपले, सडकून काढ आपल्याला. तसं होणारच नाही, कारण आपण जातानाच पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार. म्हणजे ह्यावेळेस दोन कोटी मराठे आत घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून.
मग त्यावेळेस आपल्याला जर पोलिसांनी हाणलं तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरून धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला माझं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचं, यांना सोडायचं नाही. मंत्री धरून धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला माझं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचं, यांना सोडायचं नाही. मंत्री धरून धरून हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराच्या पोर, हे धरून धरून हाणायचे. यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपलं हाणलं का पोलिसाला माझं राम राम, आणि यांना धरायचं हाणायचं, यांना सोडायचं नाही.
ऐकलं? मराठ्यांचा मुक्तीदाता असं म्हणतोय की मुंबईमध्ये गेल्यानंतर पोलिसांवर हात उगारू नका, मात्र मंत्र्यांच्या घरामध्ये घुसा, नेत्यांच्या घरामध्ये घुसा आणि त्यांच्या लेकरांना मारा, त्यांच्या पोरांना मारा, मग यांना कळेल की आपले पोरं कसे तडपायलेत म्हणून. अरे मंत्र्यांच्या पोरांचा आणि नेत्यांच्या पोरांचा काय संबंध आहे तुमच्याशी? त्यांनी काय घोडं मारलंय तुमचं? आता devendra fadanvis यांची कन्या जी आहे ते बिचारं लेकरू शाळेमध्ये जातं, कॉलेजमध्ये जातं, ती तिचा तिचा अभ्यास करती, खरडेबाजी करती, तुम्ही तिला मारणार का? ही धमकी नाही आहे का साहेब? ही धमकी नाही, ही चिथावणी नाही? तुम्ही तरुणांची माथी भडकवत नाही आहात का? उद्या तुमच्या याच भडकाऊ भाषणामुळे जर एखाद्या नेत्याच्या पोराला, चार मराठ्याच्या पोरांनी जर धरणारे रस्त्यावर जर मारलं, जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? त्या पोरांवर जर गुन्हे दाखल झाले, त्यांना खडी फोडायला जर तुरुंगात पाठवलं तर? आणि वरतून तुम्ही म्हणणार की नाही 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 त्यांना सोडा, त्यांना सोडा, ते मराठ्याचे पोर आहेत म्हणून. अरे कशाला भडकवता तुम्ही लोकांना? या अगोदर सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी असंच एक विधान केलेलं होतं की चिल्लर लोकांच्या गाड्या कशाला फोडता, राज ठाकरेची गाडी फोडा, उद्धवची फोडा, devendra fadanvisची फोडा म्हणून नेत्यांच्या गाड्या फोडा, या चिल्लर लोकांच्या गाड्या फोडू नका. अरे नेत्यांच्या तोंडी ही असली भाषा शोभते का? एकीकडे तुम्हाला म्हणायचंय की संविधान वाचवा, संविधान वाचवा, दुसरीकडे तुम्हीच म्हणता की कायदा हातात घ्या म्हणून. manoj jarange जे बोललेले आहेत की मुंबईमध्ये आपण जाऊया, मंत्र्यांच्या घरामध्ये घुसूया, तोडफोड करूया, यांच्या पोरांना मारूया. का मारूया यांच्या पोरांना? काय गुन्हा आहे त्या पोरांचा? तुम्हाला आरक्षण पाहिजे तर मुंबईला जाण्याऐवजी तुम्ही एक करोड नाही पाच करोड सोबत घ्या आणि जाणं धडकानं दिल्लीला जाऊन सुप्रीम कोर्टाच्या बाहेर बसा ना. जो मुद्दा विधानसभेच्या अखत्यारीतच नाहीये, विधान परिषदेच्या अखत्यारीतच नाहीये, तिथे तुम्ही लढत करणार काय? समजा तुम्हाला टी शर्ट विकत घ्यायचा आहे तर टी शर्ट विकत घेण्यासाठी तुम्ही फर्निचरच्या दुकानात जाणार आहात का?
किंवा तुम्हाला जर दूध विकत घ्यायचं आहे तर तुम्ही वाईन शॉपमध्ये जाणार आहात का? हा तसला प्रकार झालेला आहे. तुम्हाला हवंय आरक्षण. कुठलं आरक्षण हवंय? कायमस्वरूपी आरक्षण हवंय, ओबीसी मधून आरक्षण हवंय, एकोणीस टक्क्याच्या आपलं आरक्षण हवंय. मात्र हे आरक्षण देण्याचा अधिकार कोणाला आहे? हा अधिकार राज्य शासनाला आहे का? आजचीच सकाळची ठळक बातमी तुमच्या माहितीस्तव सांगतोय मित्रांनो. सुप्रीम कोर्टाने एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलाय, ज्याच्यावरचा एक डिटेल व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत. मात्र ती महत्त्वाची बातमी काय आहे हे आत्ताच तुम्ही प्लीज एकदा नीट जाणून घ्या. इथून पुढे मेडिकलमध्ये जे पोस्ट ग्रॅज्युएशनचं जे रिझर्वेशन आहे ना, आरक्षण जे राज्य सरकार कोट्यामधून दिलं जातं, ते इथून पुढे दिलं जाणार नाही. त्यावर सुप्रीम कोर्टानं बंदी आणलेली आहे. खूप मोठी बातमी आहे. पीजीचं आरक्षण मेडिकलचं सुप्रीम कोर्टाने रद्द करून टाकलेलं आहे. आता बोला, एकीकडे सुप्रीम कोर्ट आरक्षणाच्या ह्या गोष्टींमध्ये इतके मोठमोठाले निर्णय घेत सुटलेला आहे आणि दुसरीकडे तुम्ही म्हणता की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. किती विरोधाभास आहे. कायद्याचा थोडा तरी अभ्यास केलेला आहे का? आणि ह्यामध्ये या मागण्यांमध्ये manoj jarange यांची जी मागणी आहे ना, ती अत्यंत धोकादायक आहे. मराठा समाजाने ही लक्षात घेतली पाहिजे. कुठली? निजाम गॅजेट लागू करा, हैदराबाद गॅजेट लागू करा. ओके, निजाम गॅजेट जर लागू झालं तर त्यामध्ये काय निघणार आहे? या निजामानी मराठ्यांना ज्या जमिनी दिल्या मराठवाड्यामध्ये, त्या इनामी जमिनी दिलेल्या आहे कासायला. ती वतनदारी जी दिली होती ना, त्या वतनदारीतल्या जमिनी देशमुखी दिली, देशमुखाला दे भाऊ दोन पाच एकर, पाटीलगी आहे पाटीलगीला देऊन टाक दोन पाच एकर, अशा इनामी जमिनी दिलेल्या आहेत निजामानं, विसरू नका. आणि जर तुम्ही गॅजेट लागू केलं तर इम्तियाज जलील आणि सज्जाद नोमानी सारखी लोक त्या गॅजेटचे डॉक्युमेंट्स मिळवणार नाहीत का? मिळवणार. सज्जाद नोमानी तर पहिले मिळवणार आणि मग वक्फ बोर्डामध्ये ती डॉक्युमेंट सादर केली जाणार. तुम्ही आरक्षण घ्या, मात्र तुमच्या जमिनी वक्फ बोर्डाला देऊन टाका. का? कारण त्या निजामाला दिलेल्या आहेत तुम्हाला बक्षीस खातर. यांच्याकडे तो लेखी पुरावा मिळतो, लेखी. हे होऊ नये याचसाठी भारतीय जनता पक्ष कसोशीनं प्रयत्न करतोय. मात्र manoj jarange यांच्याच नादाला लागून काही लोकांनी जे खासदार संसदेमध्ये पाठवले ना, ते नालायक खासदार या वक्फ बिलाचं समर्थन करतायत. आता ठरवा, आता ठरवा कोणाला शिव्या द्यायच्या आहे. निजाम गॅझेट लागू करून तुम्ही घ्याल हो आरक्षण ओबीसी मधून, पण जमिनीच राहिल्या नाही तर करणार काय त्या आरक्षणाचं तुम्ही? हा विचार करणार आहे का नाही मराठा समाज? एकोणीस टक्क्यातलं ओबीसीतलं आरक्षण जर हवं असेल तर मग समाजामधले जे विद्वान लोक आहेत त्यांना घ्या ना, त्यांना जवळ घ्या, त्यांच्याशी बसा, त्यांच्यासोबत चर्चा करा. विनोद भैया पाटील आहेत, बाळासाहेब सराटे सारखे लोक आहेत, कोकाटे साहेब आहेत, कदम साहेब आहे, चव्हाण साहेब आहे, यांच्यासोबत बसा, यांच्यासोबत चर्चा करा. कायदेशीर बाबतीतून आपण कसा तोडगा काढू शकतो त्यावर विचार करून तशी एक संसदीय समिती स्वतः तुम्ही तुमची स्थापन करून त्याचा एक विशिष्ट शिष्टमंडळ तयार करून मग त्या शिष्टमंडळावर जबाबदारी सोपवा की तुम्ही बाबा काय लढायचंय कोर्टामध्ये लढा, समाज म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला काय येण्या जाण्यासाठी पैसे लागत असतील तर आम्ही वर्गणी करून देऊन टाकतो, काही टेन्शन घेऊ नका, कायदेशीररित्यानं लढू ना आपण. पण नाही, आम्हाला करायचंय राजकारण, आम्हाला काय करायचंय चिन्ना मन्ना टन्ना भन्ना कन्ना चन्ना ढंटड्यान आवडल्या का नाही घंट्या आणि लगेच समोर दिले शिट्ट्या डाळ्या, अरे काय फालतूगिरी चालू. हा कुठं ते मराठे यार, ती तलवारीच्या जोरावर भाल्या भाल्यांना पाणी पाजलेले आहे. गर्व आहे आम्हाला या समाजाचा. अरे कुठं हे आडान सोड टॅनवाले, अरे थोडा तरी स्टँडर्ड ठेवा हो. हा आपण जेव्हा एखाद्या समाजाचं नेतृत्व करतो तेव्हा आपण त्या समाजाची डिग्निटी असतो, हा विचार प्रत्येक नेत्यानं केला पाहिजे. आणि आता manoj jarange यांनी उपोषण सोडलंय आणि आता ते म्हणतात की आता झाकपॅक आंदोलन करणार आहोत. झाकपॅक म्हणजे काय करणार आहात? परत दंगली घडवायच्या का? परत मारामाऱ्या करायच्या का? करणार काय आता? आता काहीच करू शकत नाही, कारण आता आता जर झॅकपॅकच्या नावाखाली काही राडा करण्याचा प्रयत्न केला तर सहन करायला ते काही eknath shinde नाही आहे, ते devendra fadanvis आहे, ते devendra fadanvis आहे, नका नादी लागू. यरवळी ते परत जेलमध्ये टाकी. अगोदरच ज्या लोकांना आतमध्ये टाकलेले त्यांच्यावरची गुन्हे माफ झालेली नाही. आता अजून पोरांना भडकवू नका, अजून पोरांचं सत्यानाश करू नका. जरांगे साहेब विनंती आहे तुम्हाला, भडकाऊ भाषणं देणं बंद करा. आणि मराठा समाजातील तरुणांना सुद्धा कळकळीचं आवाहन आहे, बाबांनो आरक्षण मिळालंच पाहिजे, मात्र हे आरक्षण मिळवत असताना आपण आपली डिग्निटी घालवतोय का याचा सुद्धा एकदा विचार करा. सनदशीररित्या कायदेशीररित्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या होऊ शकतात आणि सनदशीररित्या कायदेशीररित्या जर केलं तरच ते भभक्कम आणि टिकाऊ असेल. भावनेच्या आहारी जाऊन एक दिवसासाठी किंवा दोन दिवसासाठी राजे बनण्यामध्ये काहीही अर्थ नाहीये. आपल्याला लॉंग टर्म खेळायचं आहे मित्रांनो, लॉंग टर्म विचार करा, शॉर्ट टर्म काय विचार करायचा. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा परत एकदा विचार करा. manoj jarange आता परत जातील sambhajinagarच्या त्यांच्या त्या नेहमीच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जाऊन अद्ययावत खोलीमध्ये अद्ययावत सुविधांसह उपचार सुद्धा घेतील. पण manoj jarange यांच्यासोबत ज्यांनी आंदोलन केलं, ज्यांच्या तब्येती बिघडल्या, ते जाणार बिचारे सगळे सरकारी दवाखान्यामध्ये. त्यांचे हाल होणार जीवाचे. आता हागायला त्यांना आहे ना पाण्याच्या बाटल्या घेऊन जावायला लागणार आहे आता संडासात. आणि हा बाबा तिथे एसीत बसणार आहे. हा फरक आहे. हा कधी लक्षात येणार आहे का? किती बोलायचं या विषयावर आणि किती नाही असं झालेलं आहे. मराठ्यांच्या आरक्षण या मुद्द्याला कोणाचाच विरोध नाहीये राजांनो, कोणाचाच नाहीये. मात्र आरक्षणाच्या नावाखाली यांनी जो खेळ खंडोबा करून ठेवला समाजाचा, त्याचा राग आहे, त्याचं वाईट वाटतं. हे म्हणतात की मी विधानसभेच्या निवडणुकीला मुक्त केलं होतं म्हणे मराठ्यांना, करा कोणाला मतदान. अरे मुक्त करणारे तुम्ही कोण? तुम्ही काय मुक्त मुक्तीदाता आहे का? आणि जर तुम्ही मुक्तीदाता आहे तर मग कुंभमेळ्यामध्ये कशाला मरायला चालली लोक? तिकडे जा ना, या मुक्तीदात्याच्याच पाया पडा आणि घ्या मोक्ष तिथंच. अंतबोली सराटीमध्ये अवघड होत चाललेलं आहे. समाजाची स्थिती अवघड होत चालली आहे. लोकांची विचार करण्याची बुद्धी कुंटत चाललेली आहे, कुंठित होत चाललेली आहे. प्रॉड करा जरा स्वतःला, शांतपणे बसा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, ध्यानधारणा करा, बजरंगबलीचं नाव घ्या, मंदिरामध्ये बसा आणि विचार करा की आपलं कुठं नेमकं चुकतंय, काय व्हायला पाहिजे, काय व्हायला नको, याचा सारासार विचार करा आणि मग निर्णय घ्या मित्रांनो. नाहीतर आपल्यामुळे आपल्या या समाजासह आपल्या राज्याचं सुद्धा एक दिवस वाटोळं होईल. आणि हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे, हे कृपा करून लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे कोणीही भडकाऊ भाषणांच्या नादाखाली येऊ नका आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. तुरुंगामध्ये गेल्यानंतर तुमच्या घरच्यांशिवाय, आईबापाशिवाय, भाऊ बहिणीशिवाय कोणीही मदतीला येत नसतं, कोणीच येत नाही. आणि हे त्रिवार सत्य आहे जगातलं. खोटं वाटत असेल तर हर्सुल म्हणा किंवा आर्थर रोड म्हणा किंवा येरवडा म्हणा किंवा nasik म्हणा, कुठल्याही कारागृहामध्ये जाऊन तिथल्या कैद्यांना एकदा भेटून या तुम्ही, तुम्हाला कळेल काय हाल होतात आतमध्ये. अहो तुमचे तर हाल होतातच होतात, पण बाहेर तुमच्या फॅमिलीचे सुद्धा हाल होतात, तुमच्या कुटुंबाचे सुद्धा हाल होतात. हे नका होऊ दे, प्लीज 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 प्लीज. कळकळीची विनंती आहे, भडकाऊ भाषणांच्या अंमलाखाली येऊ नका आणि स्वतःचं वाटोळं करून घेऊ नका, स्वतःच्या कुटुंबाचं वाटोळं करून घेऊ नका. सनदशीर मार्गाने आपल्याला जे मिळवायचं आहे ते आपण मिळवणारच आहोत. थोडासा संयम ठेवण्याची गरज आहे मित्रांनो. बाकी या सगळ्या गोष्टीवर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्याप्रमाणे manoj jarange बोलतायत की आता नेत्यांच्या घरामध्ये घुसूया, त्यांना मारूया, तोडफोड करूया, त्यांच्या पोरांना बदलून काढूया, असं अजिबात काहीही करू नका, अजिबात करू नका.
दंगलीचे गुन्हे दाखल होतील. फक्त एकदा अटक होणार नाही. एकदा की दंगलीचा गुन्हा दाखल झाला तर प्रत्येक सणासुदीला पोलीस घरी येऊन आधी तुम्हाला उचलून आत टाकतील. कारण असो किंवा नसो, समाजकंटक म्हणून बघितलं जाईल. म्हणून म्हणून जरांगे हे जे भडकाऊ भाषणं देत आहेत ना, याच्या नादी अजिबात लागू नका मित्रांनो. जाता जाता सुद्धा उपोषण सोडता सोडता सुद्धा बघा कसा वाटोळं करून चालला हा माणूस समाजाचा. थोडंसं लक्षात घ्या मित्रांनो, जीवाभावाच्या आहात आमच्या म्हणून कळकळीनं सांगतोय. बाकी तुमची इच्छा, कसं वागायचंय काय करायचंय तुम्ही तुमचं ठरवू शकता. त्याला जर मुक्तिदाता मानत असाल तर तिथंच अंतरवली सराटीमध्ये त्याच्या पाया पडून मोक्ष घेऊन टाका, आमची काही हरकत नाही आहे. आम्ही आमचं काम करतच राहणार आहोत. प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन लोकांच्या भल्याचं जेवढं आम्हाला शक्य आहे तेवढं आम्ही करणार. बरे चार लोक आम्हाला कदाचित शिव्या सुद्धा देतील, आज म्हणतील की हे काय व्ह्यूज वाढवण्यासाठी काहीतरी बोलतात, की व्ह्यूज वाढवण्यासाठी नाही आहे, व्ह्यूज वाढवण्यासाठी तर अजिबातच नाही आहे, गरजच नाही आम्हाला इथे करायची. आम्हाला तर चेहरा दाखवायची सुद्धा काही गरज नव्हती, चेहरा न दाखवताच आमचं सगळं काम भागत होतं. समोर काय यावं लागतंय त्याचं कारण असं आहे की प्रयत्न अपुरे पडायला लागलेत लोकांना जागृत करण्यासाठी, म्हणून आता समोर सुद्धा यावं लागते. असो, हरकत नाही. या बाबतीमध्ये परत कधीतरी निवांत बोलूयात, सविस्तर बोलूया. सध्या इथेच थांबतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन जे लक्ष्मणाचार्य विरचित आहे, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. या वक्फ बोर्डासारखे जे नाग आजूबाजूला वळवळत आहेत ना, यांना यांच्या भाषेत जर उत्तरं द्यायची असेल तर आपल्याला सुद्धा एकनिष्ठ हिंदू म्हणून, स्वाभिमानी हिंदू म्हणून उभं राहावं लागेल. आणि स्वाभिमानी हिंदू म्हणून उभं राहायचं असेल तर आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, आपल्या पुढच्या पिढीला माहीत असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच त्यासाठी तन्मय तळमळतीने तळमळीने काम करत आहोत. सहकार्य असू द्या, इतकी फक्त अपेक्षा आहे. हिंदू प्रपंच महाप्रपंच दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या हिंदू मित्रपरिचितांमध्ये शेअर करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या ज्या नव्या योजना उपक्रम आपण राबवणार आहोत त्या थेट त्यांच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी आर्थिक पाठबळ जे आपल्याला हवं आहे ते यातून आपण जनरेट करूया. या बाबतीतले सगळे डिटेल्स लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येतील. प्रपंच परिवार हा कोणा एकट्याची मालकी नाही. तुम्ही सुद्धा परिवार आहात, मी सुद्धा परिवार आहे. तुम्ही प्रपंच चालवत आहात, मी प्रपंच चालवतोय. आपण सगळेजण प्रपंच परिवार आहोत. त्यामुळे आपल्यामध्ये कोणी छोटा नाहीये, कोणी मोठा नाहीये. मी एक छोटासा बस सदस्य आहे, संघटक आहे, जो या परिवाराला मोठं करण्यासाठी आणि परिवारातील सदस्यांना मोठं करण्यासाठी दिवस रात्र काम करतोय. अपेक्षा आहे की तुमची साथ आणि तुमचे आशीर्वाद कायम माझ्यासोबत असतील. बाकी आजचा विश व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.